सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळणी, तालुका सिल्लोड येथील विज्ञान शाखेचा निकाल 100% तर कला शाखेचा निकाल 91.48% एवढा लागला. विज्ञान शाखेतून अनन्या सतीश देशमुख हिने 93.37% गुण घेत प्रथम क्रमांक मिळवला. साई किशोर बिडवे याने 92% गुण घेत दुसरा क्रमांक, अभिजित रमेश तांगडे याने 90.50%, भाग्यश्री सचिन एंडोले हिने 90.50% गुण मिळवून तिसरा क्रमांक मिळवला. कला शाखेतून कुमारी अनुष्का नारायण राजगुरू हिने 83.50% गुण मिळवत प्रथम येण्याचा मान मिळवला. श्याम जगन्नाथ पंडित याने 78.67% गुण मिळवत दुसरा क्रमांक, तर कल्याणी आप्पा बोराडे हिने 78.17% गुण मिळवत तिसरा क्रमांक मिळवला. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे माजी सभापती तथा प्राचार्य अशोकदादा गरुड यांच्यासह प्राध्यापक, शिक्षकवृंद आदींच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.